नमस्कार मित्रांनो, आज आपण एक छोटीशी पण खूप महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत. प्रामाणिकपणाची गोष्ट, सरळ झाड आणि वाकडी फांदी. कृष्णा नदीच्या काठी राजापूर नावाचे एक सुंदर गाव होते. गावातली घरे छोटी असली तरी मनाची माणसं मोठी होती. गावात एक मोठा बाजार होता. आठवड्यातून एकदा बाजार भरला की आजूबाजूच्या वाड्या वस्त्यांवरील लोक खरेदीसाठी राजापुरात येत असत. राजापूरच्या बाजारात गणू नावाचा एक लहान मुलगा होता. गणू रोज बाजारात आपल्या वडिलांना त्यांच्या भाजीच्या गाडीवर मदत करायचा. गणू दिसायला साधा होता, पण त्याचे बोलणे गोड आणि खरे असायचे. एकदा बाजारात खूप गर्दी होती. गणूचे वडील गिऱ्हाईकांना भाजी विकण्यात व्यस्त होते. तेवढ्यात एक म्हातारा माणूस गणूच्या गाडीजवळ आला. त्याने 1 किलो टोमॅटो घेतले आणि गणूच्या वडिलांना पैसे दिले. वडिलांनी ते पैसे एका जुन्या डब्यात ठेवले. तो म्हातारा माणूस निघून गेल्यावर गणूने पाहिले की त्या डब्याच्या बाहेर एक चमकदार रुपया पडलेला आहे. तो रुपया तसाच तिथे पडलेला होता. गणूने लगेच तो उचलला. "बाबा," गणू म्हणाला, "हा रुपया म्हाताऱ्या आजोबांचा असावा. त्यांनी पैसे देताना तो खाली पडला असावा." वडिलांनी पाहिले. ते म्हणाले, "अरे हो, पण आता ते आजोबा लांब गेले आहेत. तू ठेव तो रुपया, कोणाला कळणार नाही." गणू क्षणभर शांत झाला. त्याने वडिलांकडे पाहिले आणि म्हणाला, "बाबा, झाड सरळ असले तरी त्याची फांदी वाकडी असू नये. आपण नेहमी सरळ राहायला हवे." वडिलांना गणूचे बोलणे ऐकून आश्चर्य वाटले. त्यांचा चेहरा लज्जेने खाली गेला. "तू अगदी बरोबर म्हणालास गणू," वडील म्हणाले. "पैसा महत्वाचा नाही, पण मन महत्वाचे आहे. तू लगेच जाऊन त्या आजोबांना तो रुपया परत दे." गणू धावत धावत त्या म्हाताऱ्या आजोबांच्या मागे गेला. त्याने त्यांना हाक मारली आणि त्यांच्या हातात तो रुपया ठेवला. आजोबांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. ते म्हणाले, "अरे बाळा, तू किती प्रामाणिक आहेस. तुझ्या आईवडिलांनी तुला खूप चांगली शिकवण दिली आहे." त्या दिवसापासून राजापूरच्या बाजारात गणूची चर्चा सुरू झाली. लोक म्हणायचे, "पैसा कमवावा, पण गणूसारख्या प्रामाणिकपणाने." तर यातून आपल्याला ही शिकवण मिळते की तुम्ही नेहमी सरळ झाडासारखे राहा आणि तुमचा व्यवहार वाकड्या फांदीसारखा नसावा.